सर्वांना ख्रिस्त सलाम, शुभ सकाळ. सर्वप्रथम मी यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला आणि यहोवा परमेश्वराने पुन्हा एकदा या ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्याला एकत्रित केलं. आपण यावेळेस ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करणार आहोत तो विषय मी घेतला आहे, पाप आणि पुण्याचं एकत्र नातं देवाला मान्य आहे का? पाप आणि पुण्याचं एकत्र नातं देवाला मान्य आहे का? आणि या विषयावरती आपण काही वेळ मनन आणि चिंतन करणार आहोत. आणि आधार वचन घेतलेलं आहे. सुरुवातीला जे वचन मी वाचत आहे ते वचन आहे मत्तय कृषी वर्तमान 6वा अध्याय 24 वचन. आणि वचन आपल्याला सांगतं, कोणीही दोन धन्याची चाकरी करू शकत नाही, कारण तो एकाचा द्वेष करील व दुसऱ्यावर प्रीती करील, किंवा एकाशी निष्ठेने वागेल व दुसऱ्याला तुच्छ मानेल. तुम्ही देवाची आणि धन्याची चाकरी करू शकत नाही. तुम्ही देवाची आणि धनाची चाकरी करू शकत नाही. सुरुवात अशी आहे, कोणीही दोन धन्याची चाकरी करू शकत नाही. कोणीही दोन धन्याची चाकरी करू शकत नाही. जीवन जगत असताना जीवनामध्ये आपल्या आजूबाजूला अनेक लोक असे आपल्याला भेटतात आणि ते असे म्हणतात की काही चुकीचं केलं म्हणून काय झालं, काही चुकीचं वागलं म्हणून काय झालं, मी बरीच चांगली कामं करतो किंवा करत आहे, असं आपण बोलताना ऐकलं असेल. चांगली कामं करतो ना, चांगली कामं करतो की, म्हणून थोडंसं चुकीचं वागलो, वाईट वागलो तर काय झालं, पाप केलं तर काय झालं, असे अनेक लोक बोलताना आपण देखील ऐकलं असेल. पण देवाच्या दृष्टीने असा पाप आणि पुण्याचा संगम योग्य आहे का? देवाच्या दृष्टिकोनातून पाप आणि पुण्याचा संगम एकत्रित होणं योग्य आहे का? हेच आज आपण या संदेशामधून पाहण्याचा प्रयत्न करू. कारण की संदेशाचा विषयच मी हा घेतलेला आहे, पाप आणि पुण्याचं एकत्र नातं देवाला मान्य आहे का? आणि प्रश्नचिन्ह, पाप आणि पुण्याचं एकत्र नातं देवाला मान्य आहे का? Question mark. आणि म्हणून सगळ्यात पहिला मुद्दा मी आपल्या समोर ठेवत आहे, पाप आणि पुण्य हे कधीच एकत्र नांदू शकत नाही. पाप आणि पुण्य हे कदापि एकत्रितरित्या नांदू शकत नाही. आणि स्पष्ट करण्याकरिता पवित्र शास्त्रामधून दुसरे करिंथ याचा 6वा अध्याय 14 वचन मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. तुम्ही विश्वास न ठेवणाऱ्यांबरोबर संबंध जोडून विजोड होऊ नका, कारण नीती व स्वैराचार यांची भागी कशी होणार? उजेड व अंधार यांचा मिलाफ कसा होणार? प्रश्नचिन्ह आहेत. हे वचन जर तुम्ही पवित्र शास्त्र उघडून पाहिलं तर त्याच्या पुढं प्रश्नचिन्ह आहेत. उजेड व अंधार यांचा मिलाफ कसा होणार आणि नंतर प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. म्हणजेच उजेड आणि अंधार एकत्रितरित्या राहू शकत नाही. आपण एखाद्या खोलीमध्ये आहोत आणि खोलीमध्ये ज्यावेळेस अंधार असतो तर काळोख असतो. ज्यावेळेस आपण लाईट ऑन करतो किंवा लाईट लावतो त्यावेळेस उजेड होतो. अंधार कुठं जातो समजत नाही, कारण की अंधार आणि उजेड एकत्रित राहू शकत नाही. अंधार आणि उजेड एकत्रितरित्या राहू शकत नाही. ज्या ठिकाणी प्रकाश आहे, ज्या ठिकाणी उजेड आहे, त्या ठिकाणी अंधार राहूच शकणार नाही. आणि म्हणून हे सोपं उदाहरण मी ठेवलं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपण हे प्रॅक्टिकलरित्या अनुभवलं असेल की लाईट गेल्यानंतर अंधार होतो आणि लाईट आल्यानंतर ऑटोमॅटिक तो अंधार कुठं जातो आपल्याला समजतच नाही त्या प्रकाशामुळे, कारण की प्रकाशच आपल्याला जास्तीत जास्त जाणवत असतो, दिसत असतो. म्हणजे दोन्ही गोष्टी एकत्रितरित्या नांदूच शकत नाही. पाप आणि पुण्य ह्या दोन्ही गोष्टी एकत्रितरित्या नांदू शकत नाही. हा पहिला बोध पहिल्या मुद्द्यातून आपण घेतो. दुसरा मुद्दा मी आपल्याकरिता घेऊन आलो आहे. दुसरा मुद्दा आहे, पुण्याची कामं करून पाप झाकता येत नाही. पुण्याची कामं करून पाप झाकता येत नाही. आणि याकरिता पवित्र शास्त्रातील एक वचन सांगत आपल्याला हा दुसरा मुद्दा मी स्पष्ट करू इच्छितो. यशया 64 अध्याय 6 वचन, यशया 64 त्याचं 6 वचन सांगतं, आम्ही सगळे अशुद्ध मनुष्यासारखे झालो आहे, आमची सर्व धर्मकृत्य घाणेरड्या वस्त्रासारखी झाली आहे. सगळ्यात महत्त्वाची ओळ ही दुसरी, आमची सर्व धर्मकृत्य ही घाणेरड्या वस्त्रासारखी झाली आहे. आमची सर्व धर्मकृत्य ही घाणेरड्या वस्त्रासारखी झाली आहे. म्हणजे मळीन, अनक्लीन, डर्टी असं आपण त्याला म्हणू शकतो. आपण एखादा कपडा बराच दिवस वापरला तो मळीन होतो आणि असा मळीन कपडा आपण त्याच्यावरती किती चांगलं अत्तर मारा, परफ्यूम मारा, विविध प्रकारचे सुगंधित स्प्रे मारा, ते चांगलं होऊ शकेल का त्याने? ते काय करावं लागेल? ते आपल्याला धुवावं लागेल, तो कपडा आपल्याला स्वच्छ करावा लागेल, वॉश करावा लागेल, मगच तो क्लीन होऊ शकतो. नाहीतर कसं तो मलिन राहील. वचन आपल्याला सांगत आहे, आमची सर्व धर्मकृत्य घाणेरड्या वस्त्रासारखी झाली आहे. सर्व धर्मकृत्य घाणेरड्या वस्त्राप्रमाणे झाले आहे. आणि हे जरी यशया 64:6 मध्ये लिहिलेलं आहे, त्याचं स्पष्टीकरण मी असं करू इच्छितो. आपण गरिबांना मदत करत असाल किंवा मदत केली, चर्चमध्ये सेवा दिली, मंदिरामध्ये सेवा केली, परंतु जर अंतःकरण चांगलं नाही तर देवबापाला असं पुण्य मान्य होत नाही. देवबापाला असं पुण्य मान्य होत नाही. इथून सुरुवात झाली पाहिजे अंतःकरणामधून. अंतःकरण स्वच्छ असेल तरच आपले जे धर्मकृत्य आहे ते स्वच्छ असे दिसतील, अथवा धर्मकृत्य जे आहेत, सर्व धर्मकृत्य जे आहेत ते मलिन कपड्याप्रमाणे राहतील.
वचन आहे, घाणेरड्या वस्त्रासारखी, घाणेरड्या वस्त्रासारखी. आपण आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपलं धर्मकृत्य कसं आहे. आणि असं म्हणत नाही की आपल्याला फक्त चांगल्याच गोष्टी आपण केल्या पाहिजेत. निश्चित अर्थाने आपल्याकडून चूक घडते, पाप घडतं. परंतु जर हा विचार मनामध्ये ठेवला, थोडंसं पाप केलं तर काय, कोणाला फसवलं तर काय, कोणाला अपशब्द बोललो तर काय, तर हे अत्यंत चुकीचं आहे. यामुळे मलिनपणा जास्त वाढतो. प्रत्येक मनुष्य हा परिपूर्ण नाही, पाप घडतंच, परंतु जर चांगलं करत आहोत आणि जर थोडंसं चुकीचं केलं तर काय, असं मनामध्ये स्वतःला आपण जर समजवत आहोत, मग आपण आपल्या स्वतःला फसवत आहोत. तसं करता कामा नये, हे मी आपल्याला यामधून सांगू इच्छितो. पुण्याची कामं करून पाप झाकता येत नाही, पुण्याची कामं करून पाप झाकता येत नाही. पुण्य देखील दिसेल आणि ते पाप देखील दिसेल, पुण्य देखील आपलं दिसेल आणि पाप देखील दिसेल. पुण्य करत आहोत तर पाप झाकता येणार नाही, मनुष्यापासून झाकू शकाल, कदाचित अंतःकरण जे आहे ते माणूस बघू शकणार नाही, या भूतलावरचा जो मानव आहे तो पाहू शकणार नाही. परंतु म्हणून देवबापाचं वचन सांगतं, अंतःकरण देव पारखतो. आणि वचन देखील आहे, खूप साऱ्या वेळेस याचा उल्लेख संदेशामध्ये मी करतो, जे अंतःकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील, जे अंतःकरणाचे शुद्ध ते देवाला पाहतील. कारण की देवबाप अंतःकरण पारखतो आणि म्हणून पुण्याची कामं करून पाप झाकता येत नाही. मानवाकडून आपण झाकण्याचा प्रयत्न करू पण देवाकडून ते झाकता येणार नाही. आणि म्हणून चांगलं करत राहा, पाप झालं, चूक झाली, देव क्षमा करेल, देवबाप त्याचं स्मरण ठेवणार नाही. परंतु जाणून बुजून मुद्दामून जर आपण कुठलं पाप करत आहोत आणि आपल्या मनामध्ये आहे इतकं सगळं चांगलं करत आहे आणि थोडंसं काही चुकीचं केलं तर काय होतं, that is wrong, ते चुकीचं आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो, ते पाप आहे, हे मी आपल्याला सांगू इच्छितो. तिसरा मुद्दा आपल्यासाठी घेऊन आलो आहे, देवाला अर्धवट नाही तर पूर्ण समर्पित हृदय हवं असतं. देवाला अर्धवट नाही तर पूर्ण समर्पित हृदय हवं असतं. आणि याकरिता पवित्र शास्त्रातील एक वचन स्पष्ट करतो आणि हा तिसरा मुद्दा आपल्यासाठी मी विस्तारामध्ये सांगतो. मार्क शुभवर्तमान 8वा अध्याय 34 वचन, मार्क 8:34 वचन आपल्याला सांगतं, मग त्याने आपल्या शिष्यांबरोबर लोकांनाही बोलावून म्हटले, जर कोणी माझा अनुयायी होऊ पाहतो तर त्याने आत्मत्याग करावा, आपला वधस्तंभ उचलून घ्यावा व मला अनुसरत राहावे. वचन आहे, जर कोणी माझा अनुयायी होऊ पाहतो तर त्याने आत्मत्याग करावा, आपला वधस्तंभ उचलून घ्यावा व मला अनुसरावे. आत्मत्याग करावा. जो कोणी माझा अनुयायी होऊ पाहतो त्याने आत्मत्याग करावा. आत्मत्याग अत्यंत गरजेचं आहे, आत्मत्याग गरजेचं आहे. आणि वचन आहे वधस्तंभ उचलून घेऊन, आपला वधस्तंभ उचलून घेऊन मला अनुसरावे. म्हणजे पापाच्या सवयी धरून पुण्य करणे म्हणजे स्वतःला फसवणे. पापाच्या सवयी घेऊन पुण्य करणे म्हणजे स्वतःला फसवणे. पापाच्या सवयी घेऊन पुण्य करणे म्हणजे स्वतःला फसवणे. हे वाक्य मी आत्ताच इतक्या वेळेस का रिपीट केलं? कारण की आपलं लक्ष त्यावरती जावं, लक्ष त्यावरती आपलं लागावं, लक्ष केंद्रित व्हावं. पापाच्या सवयी धरून स्वतःला फसवणे, क्षमा करा, पापाच्या सवयी धरून पुण्य करणे म्हणजे स्वतःला फसवणे. आता पापाच्या सवयी काय काय आहेत हे आपल्यालाच माहिती असतं. आपण काय करतो विचाराद्वारे, कृत्याद्वारे, शब्दाद्वारे. जर देवामध्ये आहात, देवामध्ये वाढत आहात, कृत्यांद्वारे पाप करतो का? बघण्याद्वारे पाप करत आहोत का? विचारांद्वारे पाप करत आहोत का? आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि जर करत आहोत तर आपण स्वतःला फसवत आहोत. कारण की आपल्याला माहिती आहे चांगलं काय आहे आणि तरी देखील त्या चुकीच्या गोष्टी करत आहोत तर आपण फसवत आहोत. आपण देवाचं वचन वाचत आहोत, देवामध्ये वाढत आहोत आणि आपल्या मुखामधून शिवीगाळ चुकीची आहे, आपल्या मुखामधून चुकीचे शब्द जाणं अत्यंत जास्त हे चुकीचं आहे असं मी म्हणेल. वचन आपल्याला सांगत आहे, जर कोणी माझा अनुयायी होऊ पाहतो तर त्याने आत्मत्याग करावा. ह्या गोष्टीचा त्याग करणं गरजेचं आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला काही काळासाठी, काही सेकंदासाठी, काही क्षणासाठी समाधान देतात. कोणाला काही बोललं तर आपल्याला समाधान मिळतं, हे चुकीचं आहे. आत्मत्याग गरजेचं आहे हे देवबाप आपल्याला सांगू इच्छितो. त्यासाठी काय पूर्ण समर्पित हृदय देवाला हवं आहे, अर्धवट नाही. जर आपण असं करत आहोत तर आपण अर्धवट हृदय देवाला देत आहोत, अर्ध हृदय देत आहोत. आणि म्हणून मुद्दा घेतलेला आहे, देवाला अर्धवट नाही तर पूर्ण समर्पित हृदय हवं असतं, पूर्ण समर्पित हृदय हवं असतं. आणि म्हणून पापाच्या सवयी धरून पुण्य करणे म्हणजे स्वतःला फसवणे, आणि तसं करू नका. पापाच्या ज्या सवयी धरलेल्या आहेत आपल्याला असतील, व्यसन असेल, वृत्ती असेल, त्याचप्रमाणे आपल्या मुखामधून निघणारे शब्द असतील, आपला दृष्टिकोन असेल, आपले विचार असतील, आपले कृत्य असतील, आपल्या संगती असतील, बदलल्या पाहिजे. देवबाप परिवर्तन करण्यासाठीच आहे. चांगलं परिवर्तन आपलं व्हावं, चांगल्या मार्गावरती आपण यावं, त्याला अनुसरावं, यासाठीच देवबाप आपल्याला सहाय्य करतो. चौथा मुद्दा सांगत हा संदेश मी थांबवतो. चौथा मुद्दा आहे पाप पुण्याचं मिश्रण म्हणजे थंड आत्मिक जीवन. पाप पुण्याचं मिश्रण म्हणजे थंड आत्मिक जीवन. आता थंड आत्मिक जीवन हे सांगत असताना जे वचन मी सांगणार आहे त्यामधून आपण थोडंसं कन्फ्यूज होऊ शकता. प्रकटीकरण 3 अध्याय 16 वचन, यामध्ये असं वचन आपल्याकरिता मी वाचतो, कृपया करून लक्ष द्या. असं वचन आहे प्रकटीकरण 3:16, पण तू तसा नाहीस, कोमट आहेस, म्हणजे उष्ण नाहीस, शीत नाहीस, म्हणून मी तुला आपल्या तोंडातून ओकून टाकणार आहे. पवित्र शास्त्रातील वचन आहे. मी म्हणालो थंड आत्मिक जीवन. पाप पुण्याचं मिश्रण म्हणजे थंड आत्मिक जीवन. थंड आत्मिक जीवन म्हणजे त्या जीवनामध्ये चिन्ह नाही, चमत्कार नाही, त्या जीवनामध्ये आपल्याला कुठल्याच प्रकारचं दैवी कार्य होताना दिसणार नाही. म्हणजे कोमट मिश्रण जर आपण पाप पुण्याचं करतो तर आपण कोमट होतो, असं मी आपल्याला सांगू इच्छितो. आपण कोमट होतो आणि त्याचा काहीच उपयोग होत नाही, त्या गोष्टीचा काहीच उपयोग होत नाही, ना इकडचे ना तिकडचे, आपण कोमट होतो. तू शीतही नाहीस, तू उष्णही नाहीस, कोमट असापणा बिलकुल कामाचा नाही. आणि म्हणून जीवन जगत असताना देवबाप्पाला काय हवं आहे हे मी आपल्याला सांगू इच्छितो. देवाला आपला प्रामाणिकपणा, आपलं समर्पण आणि विशेष म्हणजे देवबाप्पाला पुण्यापेक्षा पावित्र्य हवं आहे, पुण्यापेक्षा पावित्र्य हवं आहे, हे देवबाप आपल्याला यामधून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे जीवन जगत असताना जर आपण जाणून बुजून चुका करत नसाल, काही गोष्टी करणं भाग पडत आहे, काही गोष्टी आपल्याला काहीच पर्याय नाही म्हणून कराव्या लागत आहेत, निश्चित अर्थाने देवबाप आपल्याला सहकार्य करेल, देव आपल्याला मदत करेल. परंतु जाणून बुजून जर आपण काही करत आहोत, दोन्ही गोष्टी एकत्रित करण्याचा प्रयत्न करत आहोत, मिश्रण करत आहोत, तर हे चुकीचं आहे. आणि म्हणून संदेशाचा विषय मी घेतला होता, पाप आणि पुण्याचं एकत्र नातं देवाला मान्य आहे का? तर त्याचं उत्तर आपण शोधण्याचा प्रयत्न करा, कारण की आपणच या गोष्टी स्वतःहून करतो. पाप आणि पुण्य एकत्रित वागवण्याचा प्रयत्न करतो, एकत्रितरित्या घेऊन चालण्याचा प्रयत्न करतो. विचार करा, देवबाप आपल्याला निश्चित अर्थाने उत्तर देईल. आणि जर आत्मपरीक्षण केलं, पाप आणि पुण्य जर आपण कॅरी करत आहोत एकत्रितरित्या, तर निश्चित अर्थाने आपण फक्त पुण्य आपल्याकडे ठेवू आणि पाप आपल्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करू, आणि त्यामध्ये यश, पाप दूर करण्यासाठी आपल्याला यश आणि यशस्वी देवबाप निश्चित अर्थाने करेल. ह्या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देव बापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. जीवन जगत असताना प्रिय परमेश्वरा अनेक वेळेस आम्ही गोंधळामध्ये पडतो, कन्फ्यूज होतो. प्रिय परमेश्वरा, जीवनामध्ये कसं राहिलं पाहिजे, जीवनामध्ये कसं वागलं पाहिजे, प्रिय प्रभू आज तू आम्हाला सांगितलंस नव्याने. प्रिय परमेश्वरा, तू आमच्या संगती बोललास. पाप आणि पुण्य प्रिय परमेश्वरा हे एकत्रितरित्या कधीच नांदू शकत नाही. पाप आणि पुण्याचं मिश्रण करण्याचा प्रयत्न केला तर आत्मिक जीवन आमचं थंड होऊ शकतं. आणि म्हणून प्रिय परमेश्वरा चांगलं करत, प्रिय परमेश्वरा पुण्याच्या गोष्टी करण्यासाठी पापाला दूर करत, पावित्र्य धारण करत, प्रिय परमेश्वरा आमचा वधस्तंभ रोजच्या दिवसामध्ये उचलण्यासाठी तो आम्हाला मदत कर. आणि या सर्व गोष्टी प्रिय परमेश्वर तो आमच्याकडून करून घे. प्रिय परमेश्वरा, पापाचं जीवन सोडून पुण्य करत पावित्र्य मिळवण्यासाठी आम्हाला तू सहाय्य कर, मदत कर, मार्गदर्शन कर, अशी आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो. प्रिय प्रभू, प्रार्थना करतो विशेष करून यावेळेस आम्ही या जीवनामध्ये जे काही चांगलं करत आहोत प्रिय प्रभू, त्याचं स्मरण तू निश्चित अर्थाने ठेवतो, आम्हाला याची खात्री आहे. परंतु चांगलं करत असतानाही प्रिय परमेश्वरा, कधी कधी आमच्याकडून जर पाप घडत आहे प्रिय परमेश्वरा, आमच्याकडे पर्याय नाहीत, आम्हाला ते प्रिय परमेश्वरा काही कारणास्तव करावं लागत आहे. प्रिय परमेश्वरा, त्यामध्ये देखील प्रिय प्रभू आम्हाला कसा बदल करता येईल, त्यामध्ये देखील प्रिय परमेश्वरा आम्ही स्वतःला कसं परिवर्तित करू शकू, हे तू आम्हाला तुझ्या पवित्र आत्म्याचं मार्गदर्शन करत शिकव, सुचव, अशी आम्ही तुझ्याकडे प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आम्ही जसे आहोत तसे तुझ्या अधीन आणि स्वाधीन आहोत. ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणतो, ऐक पित्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमच्या अंतःकरणे आणि मनी देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो आणि सर्व समर्थ देवजो बाप, देवजो पुत्र आणि देवजो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.